सर, आज आपण पाच नंबर वार्डचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. आपण या पाच नंबर वार्डमध्ये समीर पुरवंत आणि परवीन मोमीन हे उभे आहे. तर आपण यांचं नियोजन कसं केलेलं आहे, म्हणजे वार्डाचा जे कायापलट करणार आहे आपण, आमदार आहे, कार्यसम्राट आमदार आहे, आपलं नाव आपले जुन्नर शहरात तालुक्यात आदराने घे घेतात लोक. तर आता हे इलेक्शन आपण कसं काय करणार आहे सर, त्याची पुढची दिशा काय?
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पुणे झालेल्या जुन्नर शहरा जुन्नर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराला इतिहासामध्ये फार वरचं स्थान राहिलेलं आहे आणि या शहराला फार मोठी परंपरा आहे. नगर परिषद हे एकोणीसशे आठ एकोणीसशे अठ्ठावन्न साली म्हणजे अठराशे अठ्ठावन्न साली जवळजवळ दीडशे वर्षापेक्षा जास्तचा काळ या नगर परिषदने पाहिलेला आहे. त्यामुळे हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराचं नियोजन करायला मी मुद्दामून स्वतः खाली उतरलेलो आहे. आमच्या नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत त्या सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे म्हणजे मप्पाच्या सौभाग्यवती आहेत. अतिशय सर्वसामान्य सुख दुःखात जाणारा हा जबाबदार माणूस आहे. मागच्या वेळी थोडा मताने त्यांचा पराभव झाला, पण यावेळेला आम्ही निर्णय केला की त्यांना नगराध्यक्ष पदाची जबाबदारी द्यायची. आणि हा जो पाच नंबरचा वॉर्ड आहे हा सदा बाजारपासून चौकाशी डॉक्टरपासून हा सगळा जो आपला जो आहे भाई कोतवाल चौकापर्यंत हा असा वॉर्ड आहे. आणि ह्या वॉर्डमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीने ॲडव्होकेट समीरजी पुरवंत, समीर बाळासाहेब पुरवंत हे आमचे इथे उमेदवार आहेत. दुसऱ्या आमचे मित्र जवळचे राजूभाई मोमीन यांच्या भगिनी म्हणजे आमच्या भगिनी परवीन मोमीन या प्रवीणताई आमच्या उभ्या आहेत. त्यामुळे मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही दिलेले सर्व उमेदवार हे कामाच्या निमित्ताने जबाबदारी घेतील. शहरामध्ये जो जो शब्द ते देतील आता या निवडणुकीमध्ये त्यांनी दिलेला शब्द प्रमाण मानून माझा प्रत्येक उमेदवार जो शब्द देईल तो शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी आमदार म्हणून शरद सोनवणेची राहील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. विजन कशाला म्हणतात सोप्या भाषेत सांगतो. आज या संपूर्ण जुन्नर शहरामध्ये रहिवासी असतील किंवा दुकानदार असतील यांचे लाईट बिल ही वाढ वाढत चाललेली आहे. महागाईमुळे ह्या लाईट बिल कुणाला दोन हजार येतात त्याची तीन हजार झाली, त्याची तीन हजार येतात त्याची चार हजार झाली. दुकानदाराला लाईट बिल पाच पाच दहा दहा हजार रुपये झाले.
तर या महाराष्ट्राचा पहिला प्रोजेक्ट असा असेल की सौर ऊर्जेखाली हा संपूर्ण प्रोजेक्ट जुन्नर शहराच्या साठी मी राबवणार आहे. जागा पण निश्चित केलेली आहे आणि आता लवकरच ही सत्ता घेतल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय होईल तर सगळ्यात पहिलं काम शंभर टक्के हे संपूर्ण शहर हे लाईट बिल मुक्त करण्यात येईल. हा पहिला नारा माझा नगराध्यक्ष करेल, माझी नगरपालिका करेल, माझे नगरसेवक करतील. लाईट बिल मुक्त जुन्नर शहर. आणि हे फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी अचिव्हमेंट राहणार आहे. आणि माझा शब्द असा असतो, एक बार एकदा मी जर शब्द बोललो तो मी पूर्ण करतो. हा माझा स्वभाव आहे किंवा हे सगळं महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे. दुसरी गोष्ट की हे जे तार तारा ज्या लटकत आहेत शहरामध्ये, पावसाळ्यामध्ये इतका त्रास होतो, गणपतीमध्ये इतका त्रास होतो, कुठल्याही बाबतीमध्ये इतका त्रास आहे या तारांचा. या सर्व लटकलेल्या तारा आणि पोल आम्ही सगळे काढणार आणि सर्व लाईटीचे पोल आणि तारा आम्ही बाजूला करून हे सर्व अंडरग्राऊंड करणार, एकही वरती आम्ही लटकून देणार नाही. शहर आम्हाला साफसुथरं करायचंय, आरोग्यदायी करायचंय, स्वच्छ करायचंय आणि पाणी आम्हाला ट्रिपल ट्रिपल फिल्टर पाणी द्यायचंय. जे पाणी मुंबई पिते, जे पाणी नवी मुंबई पिते, जे पाणी ठाणा पिते, असं चांगल्या दर्जाचं पाणी आम्हाला जुन्नर शहराला द्यायचं आहे. बस हे छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तर या जनतेच्या हिताच्या आहेत. स्वच्छ राहायला पाहिजे जुन्नर आणि जुन्नर हे डायनॅमिक राहायला पाहिजे. त्यामुळे आमचा अजेंडा आणि आजचं हे पाच नंबरमध्ये माझं येणं जे आहे ते फार जबाबदारीचं आहे. या नगराध्यक्ष पदाला काही लोक उलट सोडून चर्चा करत आहेत, काही लोक धार्मिक बोलायला लागलेले आहेत. माझी विनंती आहे, दोन हजार चौदाला मी जेव्हा आमदार झालो मनसेचा, तेव्हापासून आजपर्यंत मी कुठल्या भागामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असं कधी वागलेलो नाही.
बरोबर.
माझ्यामुळे कधी गटतड झालेलं नाही, माझ्यामुळे जातीय सलोखा कधी बिघडलेला नाही. कारण मी राजकारण करायला आलेलो नाही, मी समाजकारण करायला आलोय. या तालुक्याचं भलं करायला आलोय, या शहराचं भलं करायला आलोय.
सर सर
तर माझी विनंती आहे जुन्नरवासियांना, माझा विश्वास आहे की मी दिलेले सर्व उमेदवार आणि उभा केलेला नगराध्यक्षाचा उमेदवार हा शंभर टक्के जास्तीत जास्त मताने निवडून तुम्ही द्याल. आणि माझा विश्वास आहे, मी एकदा विश्वास टाकला तर काय होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनसेचा मी आमदार झालो, माझा विश्वास जनते होता, जनतेने ही निवडणूक हातात घेतली. काल रिक्षावर उभा राहिलो, जनतेने निवडणूक हातात घेतली.
आज मात्र हे शिवधनुष्य आहे आणि माझा विश्वास जुन्नरच्या सर्व नागरिकांवर आहे, सर्व जाती धर्मांवर आहे. सर्व शहराला अतिशय सुंदर बनवायची जबाबदारी ही माझी राहणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मात्र या शहराचा बोलबाला होईल एवढाच विश्वास मी माझ्या जुन्नर वासियांना देतो.
सर, एक प्रश्न आहे सर.
धन्यवाद.
सर, एक प्रश्न आहे. पाच नंबर आणि तीन वा तीन नंबर ह्या वार्डामध्ये मुस्लिम समाज व हिंदू समाज एकसारखाच आहे, तर आपण मुस्लिम समाजाला काय आव्हान करणार का?
नाही, माझं सगळ्यांनाच आव्हान आहे.
सगळ्यांनाच आव्हान आहे.
मी सर्व जाती धर्मांना आव्हान केलंय. हे बारा बलुतेदारांचं शहर आहे, इथे सगळ्या धर्माचे लोक राहतात गुणागोविंदाने, पण यांना अजून नजर मिळालेली नाही आहे विकासाची. ती विकासाची नजर द्यायला मी आलोय. उद्योगधंदे वाढीला कशी लागतील, शहर आपलं स्वच्छ कसं होईल, आरोग्य आपलं चांगलं कसं राहील, यासाठी माझी विनंती राहणार आहे. मग माझा मुस्लिम बांधव असू द्या, माझा हिंदू बांधव असू द्या आणि ऑल कम्युनिटीज म्हणजे सगळे जे काही सगळं बारा बलुतेदार जेवढी लोक आहेत या सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे, आपण सर्वांनी फक्त विकासाच्या दिशेने पाऊल टाका. आपण दिलेलं बळ, आपण दिलेलं यश तुम्हाला भविष्यामध्ये अभिमान व्यक्त होईल अशाच पद्धतीच्या या पाच वर्षाला मी पुढे घेऊन जाईल एवढाच विश्वास मी माझ्या.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.